शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बघत असाल तर मागच्या वर्षीची कपाशी या ठिकाणी कुजत असलेली आपल्याला दिसते. जी कपाशी आहे ती कपाशीसुद्धा माझ्यासमोर तुम्हाला दिसेल की चांगल्या प्रकारे चांगलं उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे. जरा जवळ आलात तर या, जर जवळ आलात तर याच्यामध्ये सोयाबीन त्यांनी या वर्षीचं हे सोयाबीनचे बुडं तुम्हाला दिसतील सगळे समोर आहे. त्याच्यानंतर खोडं जे आहेत ते खोडंसुद्धा तुम्हाला मागच्या वर्षीची कपाशीचे खोडंसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. तर हे जे तंत्र आहे हे तंत्र कसं काम करतं, त्याच्यामध्ये काय फायदा होतो, हे खोडं पण दाखवा. ही खोडं जी आहेत ही मागच्या वर्षीचे अर्धवट कुजलेले खोडं आणि हे जे खोडं आहेत हे खोडं जीवजंतूला जे काही चांगले गांडूळ असतील, बॅक्टेरिया असतील त्यांनाही खायला मिळतं आणि त्यानंतर जमीन सजीव होते, असं पूर्ण हे तंत्र. तर या तंत्राविषयी आपण <coughs> माहिती घेऊ. या तंत्राविषयी सांगत असताना अजून असं सांगता येईल की या जमिनीमध्ये मजूर लागलेला नाही, या जमिनीमध्ये बैलफाटा किंवा मग आऊत हाणलेलं नाही, ट्रॅक्टरचा नांगरसुद्धा यामध्ये हाणलेला नाही आहे. आणि गेले 2 वर्षामध्ये ह्या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारचं जमिनीला आंतरमशागत किंवा मशागत कुठलीही झालेली नाही. तर याविषयी आपण सविस्तर माहिती भाऊंकडून घेणार आहोत. आणि तसं जर पाहिलं तर आपण SRT शेती म्हणून बऱ्यापैकी व्हिडिओ टाकलेले आहेत, त्यांच्या सक्सेस स्टोरी टाकलेल्या आहेत आणि तेही आपण शिकत आहोत, आपल्यासुद्धा शेतीला याचा फायदा होणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला जर शेतीमध्ये खूप पैसा लागत असेल तर पैसे जर कमी लावायचे असतील आणि जर उत्पन्न चांगलं घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण जर बघितला तर तुम्हाला बऱ्याचशा ज्या कल्पना आहे, बऱ्याचशा ज्या अडचणी आहेत तुमच्या क्लिअर होतील. कारण की शेतकऱ्याच्या जेमतेम भारतामध्ये सगळ्यांच्या अडचणी, मजूर टंचाई आहे, त्याच्यानंतर आंतरमशागत जी मशागत आहे त्याचा भाव वाढलेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या माझ्यासारख्या सगळ्यांच्या सारख्या आहे. तर सविस्तर जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर त्याच्यात तुम्हाला जी माहिती आहे ती माहिती तुम्हाला ची फायद्याची होईल. तर शेतकरी मित्रांनो, राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण या यूट्यूब चॅनलला जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम राम. माझं नाव अंकुश सदाशिव नन्नेर, राहणार गोपेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी.
भाऊ, सर्वप्रथम सगळ्या शेतकऱ्यांना उत्पन्नाचं माहिती पाहिजे असते की जर समजा अशी शेती केली तुम्ही, उकंडाच केला बा शेतीचा, म्हणजे राडच राड शेतीमध्ये, गवत असेल, तुमच्या काडी कचरा असेल, हे तुमचं सगळं काही कुजायला टाकलेलं हे काही काड्या असतील, हे जर सगळं तुमच्या जमिनीत असेल तर याचा अर्थ तुमची जमीन पिकत नाही असं काही जणांचा हे असतो.
हो. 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 हो.
त्याच्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला एक पहिला प्रश्न, ह्या कपाशीचं उत्पन्न किती आलं
ह्या कपाशीचं एकरी मला 10 क्विंटलचं उतार आला ह्या वर्षी.
यावर्षी?
ह्या वर्षी.
बरं,
आणि त्याचं कारण म्हणजे बेड असल्यामुळं पाणी जास्त निघून हाती पावसाचा.
निघून गेलं, पाऊस अति पाऊस असताना सुद्धा पाणी निघून गेलं.
हो.
दुसरी गोष्ट, तुम्ही सोयाबीन सुद्धा लावलेलं आहे, बरोबर आहे?
हो हो. हे काय सोयाबीनचे
तर हां, या इकडं सोयाबीनचं उत्पन्न तुम्हाला या रानामध्ये किती आलं?
ह्या रानामध्ये म्हणजे साधारणपणे 2 किलो पेरलं होतं मी.
बर बर, टोकन यंत्राने.
हो, 2 किलो टोकन यंत्राने.
बर,
कुठं मोठं पातळ झालं तर तरी पण मला एका क्विंटलला 110 किलो निघलं एका किलोला.
एका किलोला 1 क्विंटल 10 किलो निघलं.
हो, 10. हो
बरं, असं किती तुम्ही 2 किलो पेरलं होतं, म्हणजे 2-2.25 क्विंटल तुम्हाला या 1 एकरमधून निघला, बरोबर ना?
हो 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 हो
तर हे ॲडिशनल आपण त्याच्यातून म्हणू शकतो.
हो
तर आता ही जी शेती करताय तुम्ही, ही शेती तुम्ही आता उत्पन्न तुम्ही ऐकलं, हे उत्पन्न बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी काढलेलं आहे आणि जे काढलेलं आहे ते समोर सुद्धा दिसतंय की जर सरकी जर कपाशी जर या प्रमाणात असेल तर नक्कीच या शेतकऱ्यांना उत्पन्न जे आहे ते उत्पन्न चांगलं आलेलं आहे.
हो हो
तर भाऊ, आपण जी शेती करता या शेतीकडे कसं वळालात, या शेतीला काय म्हणतात आणि कशा प्रकारे तुम्ही या शेती करता?
हो हो. आदरणीय चंद्रशेखर भरसावे दादा यांच्या मार्गदर्शनाखाली ही SRT केली. आणि SRT करताना पहिल्या वर्षी थोडं अडचण नवीन होतं तर माहीत नाही, पण अडचण आली. पण तसं जसं जसं आम्ही करीत जातो तसं तसं आमची जमीन सुधरत गेली. कारण जमीन पाळापाचोळा हे आपले धसकट हे जागीच कुजले गेले.
बरोबर.
याच्यामध्ये गांडूळ तयार झाले, जीवाणूला खाद्य तयार झालं. आणि आपण काय केलं, थोडा विचार केला की आपली जमीन बी सुधारली पाहिजे, आपण सुधरतो. त्याच्यासाठी जमीनमध्ये काय केलं, आता याचे पळाटीचे काही खोडं आहेत आपल्याकडं हे गेल्या वर्षीचे.
या जवळ या. हां हां,
आणि त्यानंतर आपण पुन्हा सोयाबीन अशी पेरली होती की सोयाबीनचं आपल्याला खत व्हावा, आपल्याला उत्पन्न नाही पाहिजे होतं, कारण ज्यांनी त्याच्या मुळ्या पाला जमिनीतच पडा, तर त्याचा पाला बी आपल्याला खूप मिळाला.
बर, हो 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 हो, बरोबर.
आता जमीन आपली एकदम शेणखतासारखी झाली. ही जमीन थोडी निबर असली तरी
तुमची गंगथडीची जमीन असूनही तुम्हाला हातानं उकरता येते बुवा.
SRTमुळं इतका फरक झाला.
बरं, आता ही जी हां हां बोला बोला.
तर शेतकऱ्यांनी अशी SRT किमान गव्हाचं भुसकट, तुरीचं भुसकट, जे काय भुसकट असेल तर न फुकता जमिनीतच टाकावं. भुगा, पळाटीचा भुगा, रुटरच्या जितकं होईन जमिनीतून बाहेर काढूच
बरोबर. तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना 100% होतो.
नाही, 100% होणार.
बरं, तुम्ही SRT केल्यापासून तुमचं जे उत्पन्न आहे हे उत्पन्न वाढलं की कमी झालं?
माझं उत्पन्न तेवढंच झालं, फक्त खर्च कमी झाला आणि माझी शेती सुधारली.
बरं
आता इथून नंतर मला आता सुरू झालं माझ्या शेतीवर कमी खर्च, उत्पन्न जास्त.
बरं, याच्यामध्ये तुमचं जे SRTची सुरुवात जी आहे ती सुरुवात कशी केली तुम्ही?
SRTची आदरणीय चंद्रशेखर भरसावळे दादा आणि विठ्ठल वैदे यांचं मार्गदर्शन केलं.
बरं
यांच्या मार्गदर्शन त्यांनी पहिल्यांदा माहिती सांगितली, बेड करा असं, त्यांच्या नियमाने आम्ही SRT सुरू केली.
बरं, तर बेड जे ट्रॅक्टरचेच बेड केले ना तुम्ही, म्हणजे ऊसाला जशा सऱ्या पाडतात तशाच पद्धतीनं बेड तयार झाली.
हो, ट्रॅक्टरचे. हो हो.
बरं, तर मग बेड केल्यानंतर, लागवड केल्यानंतर आता हे किती वर्ष तुमचं?
माझं हे दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष आहे.
हां, आता तिसरं वर्ष लागलं पीक घेण्याच्या वेळेस समजा.
बरं, याच्यामध्ये अडचणी काय आल्या बरं तुम्हाला
हां, SRT. काहीच नाही अडचणी.
आणि पैसे वाचले किती तुमचे?
पैसे खूप वाचले. म्हणजे याच्यामध्ये 30 ते 35% खर्च कमी झाला.
30 ते 35% खर्च कमी झाला.
हो, कमी झाला.
त्याच्यामध्ये काय काय सांगता येईल?
त्याच्यामध्ये आपल्याला मजूर नाही लागले, आऊत हाणायची गरज नाही.
हां हां,
तणनाशकच्या साहाय्याने हे करायचं, तण मारायचं.
बरं. तर मग आता एकदा लावणी झाली तुमची, बेड पाडला, लावणी झाली, लावणी झाल्यानंतर त्याच्यानंतरची प्रोसेस तण नियंत्रण, कारण की बेड पाडले म्हणजे याचा अर्थ तुमचा आऊत फाटा बंद झाला, तुमची पाळी बंद झाली, हां, मशागत बंद झाली.
हो. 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 हो, बंद झाला. हो. हो. हो.
तर मग आता याला जे तुमचं पूर्ण जे कंट्रोल करणं हे तुम्हाला कशावर करणं आहे तर तणनाशकावर.
तणनाशक. हो.
तर मग तणनाशकवर जर करायचं असेल तर मग औषधं कसे मारले, काय म्हणजे उंची वगैरे झाल्यानंतर कसे मारले?
हो. तर याचं आपण काय केलं पहिल्या वेळेस एक म्हणजे नवीन नवीन पहिल्या वर्षी आपल्या SRTचा लई अनुभव नव्हता, तर आपण थोडं झाडाच्या बुडचं खुरपून घेतलं थोडं आणि मधलं तसं राहून दिलं पहिल्या वर्षी.
बरं बरं, पहिल्या वर्षी ना? हां हां, बरं,
त्यानंतर आपल्याला अनुभव आल्यानंतर मग आपण काय केलं की दुसऱ्या वर्षी आपण ही कपाशी लावली त्यावेळेस राऊंड आपण पेंडा मितालीम सोबतच मारलं.
हो, हां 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 हां,
मग तण जे थोडंफार होतं ते राऊंड आपण मेलं आणि जे उगवायचं होतं ते थांबलं पेंडा मितालीम.
बरं,
आणि त्याच्यानंतर पुन्हा मग 20-22 दिवसांनी तण झालं, तर मग त्याच्यानंतर ते थोडं टरगा सुपर असं काहीतरी ते हां त्या यांनी कंट्रोल केलं, पण त्यांनी काय एवढं फरक नाही पडला.
टर्गा सुपर, हां,
मग त्यानंतर काय केलं, हुड लावलं आणि हुड लावल्यानंतर हुड असं खेटून झाडाच्या कापसाच्या असं खेटून मारलं तर झाडाला काय त्रास नाही झाला आणि उत्पन्न बी म्हणजे चांगलं झालं.
बरं बरं
6-7 फुटाची पळाटी आज
बरं, बरं, हां, ते तर आहेच, दिसतंच आहे.
आहे, समोरच आहे. हो.
बरं, मागच्या वर्षी तुम्ही मजूर लावलं खुरपायला पहिल्या वेळेस, पण त्याच्यानंतर आता ह्या वर्षी तुम्हाला मजूर लावायची गरज काहीच नाही पडली.
हो, पहिल्या वर्षी. नाही, काहीच नाही, काहीच नाही. त्या ह्या वर्षी मजूर नाही लावला आणि मधामध्ये सोयाबीनचं बी आपण उत्पन्न घेतलं.
सोयाबीनचं बी तुम्हाला उत्पन्न त्यातून ॲडिशनल निघलं बा.
हां, आपल्याला ते सोयाबीनचं का आपलं माझं एक म्हणणं होतं की त्या सोयाबीनचं आपल्याला जमिनीला म्हणजे काडी कचरा मुळे आहे, पीक फेरपालटच्या पडावा म्हणून ते घेतलं होतं. त्याच्यामध्ये मला 2.25 क्विंटल सोयाबीन झालं.
म्हणजे SRT म्हणजे पीक फेरट पालट हे पाहिजेच, तरच उत्पन्न चांगलं येतं, बरोबर.
पाहिजेत, आवश्यक पाहिजे तरच. हां, आणि दरवर्षी बेड दुरुस्ती पाहिजेच, 100%च पाहिजे.
दरवर्षी बेड दुरुस्ती पाहिजे.
हां, पाहिजेच.
मग ती बेड दुरुस्ती कशाने करणार तुम्ही?
ट्रॅक्टरच्या साहाय्याने.
ट्रॅक्टरच्या साहाय्याने. फक्त एकदाच फक्त बेड लावा, त्यात नांगर नाही मारायचा, फक्त सरयंत्रच वापरायचं, असंच ना.
हां, नाही नाही, नुसते सरयंत्रच वापरायचं, आवश्यक ते करणं गरजेचं आहे.
म्हणजे तुमची काळीची जमीन आहे म्हणून म्हणजे हे पाणी पडल्यानंतर ही खाली ओघळती, बरोबर ना.
हो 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 हो.
पण जर समजा हलकी जमीन असेल, दगड असेल, मुरुम असेल, तर मग काय करायची गरज नाही पडायची तरी पण.
नाही, करावंच लागतं तरी एक वर्ष एक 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 बारीच करायची सरी दुरुस्ती.
बर बर, म्हणजे
म्हणजे काय होतं की जे आपलं हवा हे थोडंफार आज असणं गरजेचं, थोडं बुरशी कमी होती.
बरं, हे जे माती ओघळती त्याच्यामुळे ती माती वरती टाकल्यानंतर जो बेड आहे तो परत पुन्हा एकदा चांगला होतो असं भाऊचं म्हणणं आहे.
हो हो हो
पण ज्यांच्या हलक्या जमिनी आहेत त्याच्या आपण व्हिडिओसुद्धा काढलेले आहेत की त्यांनी 4-4 5-5 वर्षापासून सुद्धा त्यांनी बेड डागडुजी केलेली नाही आहे. तर मजूर बचतीसाठी SRT आणि जमीन सुद्धा पैलवान होते बुवा SRTमुळे.
हो हो.
तर जमिनीमध्ये काय काय तुम्हाला फरक जाणवला SRT केल्यापासून?
जमीन एकदम उकांड्यासारखी झाली, काळी कचरा, आणि त्याच्यामध्ये पीक इतकं वाढतच नव्हतं, असं यायतुरक होतं. 1-2 फुटाचा उंची बी वाढली, बोंड जास्त, आणि याच्यावर कीट जे कीट रोग येते ना, प्रतिकारशक्ती तिची वाढली रोग.
रोगप्रतिकारशक्ती वाढली आणि बेडवर असल्याकारणानं त्याची मुळ्या चांगल्या चालतात,
हां हो, चांगल्या तुटल्या नाही, काय नाही,
मुळं तोडायचं तर कामच नाही राहिलं काय, बरोबर.
कामच नाही ना. हं.
तर अशा प्रकारे आणि जमीन पैलवान असल्यामुळे बऱ्याचशा जे पिकं आहेत ते पिकं चांगली ते कर्ब मोजलं तुम्ही जमिनीचं?
नाही मग नाही नाही
सेंद्रिय कर्ब मोजलं नाही तर नक्कीच सेंद्रिय कर्बसुद्धा भाऊ तुम्ही मोजून घ्या, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते सुद्धा टाकू की आपल्या तुमचं जमिनीचं सेंद्रिय कर्ब कसं वाढ.
टाकून.
बरं, आजूबाजूची तुलना जर करता आता तुमची कपाशी नाही म्हणलं तर कुठं कुठं तर जवळजवळ मी तर म्हणतो 8-8 फुटापर्यंत वाढलेली, बरोबर.
हो हो.
तर इतर शेतकऱ्याची तुलना करता तुमच्या जमिनीचा आणि त्यांच्या शेतकऱ्यामध्ये काय बदल आहे बरं उत्पन्नाच्या बाबतीमध्ये, सगळ्या बाबतीमध्ये?
सगळ्याच उत्पन्न बी त्यांना त्यांच्यापेक्षा उत्पन्न मला 2-3 क्विंटलनी आगाव आहे आणि माझा खर्च कमी,
तुमचा खर्चसुद्धा कमी आहे,
माझी मेहनत बी कमी आहे पुन्हा.
बरं, आणि मजूर तर तुम्हाला लागले नाही,
नाही, मजुराची गरजच नाही ना आपल्याला.
बरोबर. आणि जर बघत असाल तर प्रत्येक सरीमध्ये तुम्हाला असं कुजत असलेलं हे मागच्या वर्षीच टाकलेलं आहे ना, आता हे कुजत आलं.
हो ना, हो, मागच्या वर्षी. हो, कुजत आलं.
आता ही जी कपाशी आहे सध्याची जी दिसते आपल्याला, तर ही सुद्धा तुम्ही अशी दाबणार का, का तुम्ही ते कुट्टी करायचं आणून याला कट करणार?
हो हो, याच्यातच कुटी करायची साहाय्याने याला कट करणार, म्हणजे जागीच सगळं याच्यातच पडलं पाहिजे ह्याच जमिनीमध्ये,
तर ही जी पद्धत आहे ह्या पद्धतीमुळं त्यांच्या जमिनीच्या याच्यामध्ये फार बदल झाला आणि <coughs> उत्पन्न जे आहे ते उत्पन्न सरळ तुम्हाला दिसतंय. ह्या तासामध्ये याबरोबर जरा उंची वगैरे बघू तुमची कपाशीची किती आहे. तर मजूर बचत सोबत यंत्र ट्रॅक्टर विक्टर हे काही भानगडी न करता अशी सुद्धा शेती होऊ शकते.
काहीच नाही. हो, एवढी.
याला म्हणतात SRT शेती.
हो, SRT.
तर ही जर साईज जर बघत असाल, हाईट जर बघत असाल तर तुम्ही नाही म्हटलं तर 8 फुटापर्यंत ही कपाशी येईल.
हो हो.
आणि फक्त तणनाशक किती वेळेस मारलं हा जरा प्रश्न राहिला आपला.
तणनाशक आपण ह्याच्यामध्ये 3 वेळेस मारलं, राऊंडअपच मारलं.
3 वेळेस, पण हुड लावून आणि स्वतः मारलं.
हो, उडला, स्वतः मारला.
मजुराच्या हिशोबाने तुम्ही जर करायला जाल तर ती सुद्धा अडचण येते.
हो हो
मजूर कसं मारतो आपल्याला माहीत नाही, पण स्वतः जर मारलं तर ह्या अडचणी आपल्याला येणार नाही, असंच ना.
हो हो
तर शेतकरी मित्रांनो, 2 वर्षापासून अंकुश भाऊनी खरंच हा खर्चावरती अंकुश लावला असंच म्हणता येईल, कारण की ट्रॅक्टरचा खर्च नाही केला, मजूरचा खर्च नाही केला आणि विशेष म्हणजे त्यांची जमीन सुधारून सुद्धा आपल्याला जे पीक आहे हे पीक तुमचं एकदम जबरदस्त दिसतं, जे की आजूबाजूला असं पीक दिसत नाही. तर त्यांना SRTचा सन्मानपत्रसुद्धा त्यांना मिळालेलं, भाऊ दाखवा आम्हाला.
हो.
तर त्यांना एक आपल्या यांच्या भागामध्ये एक SRTचं चांगलं प्रचार प्रसिद्धीचं काम ते करतात. लोकांना खर्च कसा कमी करायचा हे सुद्धा ते निःशुल्क असं मार्गदर्शन करतात. तर ही सुद्धा फार मोठी गोष्ट आहे. आणि जर तुम्ही बघत असाल तर आपलं एकदा नाव पत्ता सगळं सांगा, मोबाईल नंबर पण सांगा, जे करून तुमच्या भागातले जे शेतकरी असतील ज्यांना शेतीवरचा खर्च कमी करायचा आहे किंवा मग असं पीक घ्यायचे किंवा अधिक माहिती घ्यायची ते तुम्हाला संपर्क करतील.
हो. माझं नाव अंकुश सदाशिव नन्हेर, राहणार गोपेगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी, पोस्टवडी. माझा मोबाईल नंबर 7775099681.
नक्कीच. तर ही जी उखंड्याची शेती, जाग्यावर उखंडा असं म्हणू आपण, SRT शेती ही तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये लिहा. आपण जेमतेम सगळे जे प्रश्न जे आहेत त्याचे उत्तर त्यांच्याकडून आपण घेतलेले आहेत. तर कपाशी कशा प्रकारे त्यांनी केली आणि अति पावसाच्या आजच्या या वर्षीसुद्धा त्यांची कपाशी कशा प्रकारे चांगली आली ते आपण आता बघू शकता. तर नक्कीच मी सुद्धा बरेचसं काही माझ्या शेतीमध्ये सुद्धा बदल अशा प्रकारे करता पुढच्या समोरच्या काही भागामध्ये नक्कीच करणार आहे. तर आपणही यातलं काय घेता येतं अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना संपर्कही करू शकता. तर भाऊंनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, त्यांचे आपण आभार मानू आणि थांबू. भाऊ धन्यवाद, राम राम.
धन्यवाद. राम राम.